नमस्कार. सर्व भवन्तु सुखिनः, सर्व सन्तु निरामया, सर्व भद्राणि पश्यन्ति मा कदेच दुःखम भाग्यम भवेत. या श्लोकामध्ये माणसाची एकता, समृद्धता आणि प्रगल्भता याचं अतिशय सुंदर संकल्पना मांडलेली आहे. आणि या संकल्पनेचे मूर्त स्वरूप म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar. बाबासाहेबांची आपण एकशे चौतीसावी जयंती ही साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने मी स्नेहल आपणासमोर एक विचार मांडत आहे. सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी. सामाजिक समरसता म्हणजे काय हो? तर माणूस हा समाजशील प्राणी आहे, पण समाजामध्ये विविध प्रकारची माणसं आहेत. विविधतेची एकता, जाती, धर्म, वंश, लिंग, जन्मठिकाण या सर्वांना भेदून जी माणसं एकत्र येतात आणि त्यामुळे निर्माण होते ती म्हणजे समरसता. खरं तर या ठिकाणी बाबासाहेबांचं अतिशय सुंदर वाक्य मला आठवतं. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, If you want to build a great nation, you must build a great unity among its people. आणि या सर्वांमधूनच बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश केला. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही ती मूलभूत अधिकार होते. ज्यावेळेला आपण सामाजिक समरसतेचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला विविध पैलू पाहणं गरजेचं असतं, जसं की आर्थिक विकास, सामाजिक विकास, शैक्षणिक विकास, नैतिक विकास, मानसिक विकास, राजकीय स्थैर्य, सामाजिक शांतता आणि सहृदयता. आपण हे मुद्दे टप्प्याटप्प्याने बघूयात. पहिला आपण बघूया आर्थिक विकास. आर्थिक विकास म्हणजे काय, की ज्या वेळेला समाजामधील प्रत्येक घटक, प्रत्येक जाती धर्माचा घटक हा व्यवसायामध्ये उपलब्ध होतो त्यावेळेला त्या समाजामध्ये आर्थिक विकास निर्माण होतो. उदाहरणार्थ दलित, अल्पसंख्याक, महिला, आदिवासी हे ज्यावेळेला उद्योग, व्यापार, शिक्षण या क्षेत्रामध्ये सहभागी होतात त्यावेळेला आपोआपच उत्पादन संख्येमध्ये वाढ होते आणि रोजगारही उपलब्ध होतो. त्यामुळे काय होतं तर समाजामध्ये आर्थिक समृद्धता निर्माण होते. दुसरा घटक म्हणजे शैक्षणिक विकास. ज्यावेळेला शैक्षणिक विकासाचा आपण विचार करतो त्यावेळेला शिक्षण हे सर्वांपर्यंत गेलं पाहिजे, तळागाळातील लोकांपर्यंत गेलं पाहिजे, गरीब असेल, दुर्बळ घटक असेल यांच्यापर्यंत शिक्षण हे पोहोचलं पाहिजे. त्यासोबतच विशिष्ट पार्श्वभूमी असणारे लोक ज्यावेळेला एकाच प्लॅटफॉर्मवर येतात त्यावेळेला त्यांच्या विचारांची देवाणघेवाण होते.
आणि त्यामधूनच एक समृद्ध आणि प्रगल्भ असा सजग नागरिक निर्माण होतो. त्यानंतर आहे मानसिक आणि नैतिक विकास. मला असं वाटतं भेदभावाच्या जखमा ज्या वेळेला नाहीशा होतात त्यावेळेला माणूस हा आत्मसन्मानाने जगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच काय की त्याच्या मनामध्ये सद्भावना, दया, प्रेम या सर्व गोष्टी या निर्माण होतात. तो स्वतःसोबतच इतरांचाही विचार करतो. आणि मला असं वाटतं खरं तर प्रगत आणि समृद्ध देशाचा पाया हाच असला पाहिजे. त्यानंतर राजकीय स्थैर्य. ज्यावेळेला आपण राजकीय स्थैर्याचा विचार करतो त्यावेळेला समाजातील प्रत्येक घटकाला निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणं हे महत्त्वाचं असतं. या ठिकाणी मग निर्माण होतं ते जातीपातीच्या पलीकडचं राजकारण. त्यातून काय निर्माण होणार आहे तर दुसरी गोष्ट म्हणजे समानतावादी आणि पारदर्शकता निर्माण होणार आहे. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक शांतता आणि सहृदयता. तुम्ही मला एक सांगा की समाजामध्ये भेदभावच नसेल, द्वेष नसेल, कुठल्याही प्रकारचा हिंसाचार नसेल तर आपोआपच समाजामध्ये शांतताही निर्माण होणारच. आणि यामधून निर्माण होईल ती म्हणजे सामाजिक बांधिलकी. मी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी माझ्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही निर्माण होईल एक सामाजिक बांधिलकी. आणि यामधूनच कुठेतरी निर्माण होईल तो म्हणजे गुंतवणुकीला वाव देणारा घटक. रोजगार असेल, उत्पादन असेल, याला चालना देणारा घटक, पर्यटनाला चालना देणारा घटक. मला असं वाटतंय की सामाजिक शांतता आणि सहृदयता ही कुठेतरी आर्थिक विकासाला चालना देणारी गोष्ट आहे. या सगळ्यांचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला मी काही दिवसांपूर्वी बाबासाहेबांचं एक पुस्तक वाचत होते. त्यामध्ये बाबासाहेबांनी आयडियल सोसायटीबद्दल अतिशय सुंदर वाक्य लिहिलेलं आहे. या ठिकाणी बाबासाहेब म्हणतात, An ideal society there should be a mobile, should be a channel for conveying to taking place in one part to another parts. In an ideal society, there should be a most interest consciously communicated and shared. आणि या सर्वांमधूनच बाबासाहेबांनी आपल्या विकासाची त्रिसूत्री संविधानामध्ये मांडली, ती म्हणजे बंधुता, स्वातंत्र्य आणि समता. आपण एक उदाहरण घेऊन पण एक बघू शकतो. समजा आपण एक पाहूयात की एक खूप मोठं झाड आहे आणि त्या झाडाच्या प्रत्येक फांदीवर प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा पक्षी बसलेला आहे. आणि तो जातीचा आणि धर्माचा पक्षी काय करतोय, तो तो इतर पक्ष्यांना त्रास देतोय, त्यांना हुसकावण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळेला काय होणार आहे तुम्ही विचार करा. त्या झाडाचं अस्तित्व नाहीसं होईल. म्हणजेच काय की त्या ठिकाणी झाडापासून मिळणारं अन्न, निवारा, संरक्षण हे कुठल्याही पक्षाला उपलब्ध होणार नाही. पण त्यापेक्षाही आपण उलट विचार केला की त्या पक्ष्यांनी जर झाडाचं अस्तित्व स्वीकारलं तर प्रत्येक पक्षाला त्या झाडापासून अन्न, सुरक्षितता आणि निवारा हा उपलब्ध होणार आहे. सांगायचं तात्पर्य आहे एकच की ते झाड म्हणजे सामाजिक समरसता आहे. त्याचं अस्तित्व आपण स्वीकारलं पाहिजे आणि ते अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न केला पाहिजे.
सामाजिक समजता समरसता ही खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकासाची निश्चितच संजीवनी आहे, कारण ती शिक्षण देते सर्वांना, संधी देते समानतेची, संरक्षण देते सर्वांना आणि पुढे जाण्यासाठी ऊर्जाही देते. आणि म्हणूनच मला जाता जाता इतकंच म्हणावंसं वाटतं की आपण भिंती नको, आपण पूल बांधूयात. आपण भिंती नको, आपण पूल बांधूयात. आपण विघटन नको, आपण विकास करूयात. आणि आपण भेदभाव नको, आपण बंधुता वाढवूयात. निश्चितच मला जे म्हणायचं आहे हे आपणाला समजलंच असेल. थांबते इथेच मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.